आकाशवाणी मुंबई, श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानला दिलेल्या आर्थिक मदतीवर पुनर्विचार करावा असं संरक्षण मंत्र्यांचं आवाहन. पाकिस्तानने दहशतवादी गटांना आर्थिक सहकार्य केल्याची पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांची कबुली. चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहण्याचा संयुक्त राष्ट्रांच्या अहवालातील अंदाज. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील आरोपी नीरव मोदी याचा जामीन अर्ज लंडन उच्च न्यायालयाने फेटाळला. आणि देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत यंदा बारा टक्क्यांची वाढ झाल्याची वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाची माहिती. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला दिलेल्या आर्थिक मदतीचा फेरविचार करावा असं आवाहन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. ते आज गुजरातमधल्या भुज इथल्या वायुसेना तळावर जवानांना संबोधित करत होते. नाणेनिधीने दिलेल्या मदतीचा मोठा भाग दहशतवादी कारवायांवर खर्च होण्याची शक्यता असल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरमधल्या वायुसेनेच्या कामगिरीची त्यांनी प्रशंसा केली. तसंच या प्रतिहल्ल्याचं देशभरात आणि जागतिक स्तरावर कौतुक होत आहे असं ते म्हणाले. पाकिस्तानशी केलेली शस्त्रसंधी म्हणजे लष्करी कारवाईचा पूर्णविराम नसून केवळ अल्पविराम आहे. वारंवार गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर जसं पोलीस लक्ष ठेवून असतात त्याचप्रमाणे आम्ही पाकिस्तानवर लक्ष ठेवून आहोत आणि पाकिस्तानने पुन्हा काही आगळीक केल्यास त्याला आपलं सैन्यदल धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा संरक्षण मंत्र्यांनी यावेळी दिला. राजनाथ सिंह आज भारतीय भारत पाकिस्तान सीमा प्रदेशालाही भेट देणार आहेत. यावेळी ते भारतीय लष्कराच्या तयारीचं परीक्षण करतील. भारत पाकिस्तान तणावाच्या वेळी पाकिस्ताननं भुजवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे संरक्षण मंत्र्यांची ही भेट महत्वाची मानली जात आहे. पाकिस्तानने दहशतवादी गटांशी थेट संबंध ठेवून त्यांना आर्थिक सहकार्य केल्याचं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी एका ब्रिटिश वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत कबूल केलं आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही कबुली देण्यात आल्यामुळे प्रादेशिक अस्थिरतेत पाकिस्तानच्या सहभागाबद्दल चिंता व्यक्त होत आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं लष्कर ए तय्यबासारख्या दहशतवादी गटांशी पाकिस्तानच्या संबंधाची तपासणी केली आहे. जागतिक पातळीवर पाकिस्तानचं दहशतवादाला खतपाणी घालण्याचं धोरण उघडकीस आणण्यासाठी भारतानं सतत प्रयत्न केले आहेत. हाफिज सईद आणि झकीउर रहमान लख्वीसह अनेक दहशतवादी पाकिस्तानात आश्रयास असून या व्यक्ती तसंच लष्कर ए तय्यबा आणि जमात उद दवासारख्या संघटना संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या निर्बंध यादीत समाविष्ट झाल्या आहेत. यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायानं या मुद्द्याला मान्यता दिली आहे हे अधोरेखित झालं आहे.
जम्मू काश्मीरच्या जम्मू विभागातल्या सध्या बंद असलेल्या सर्व खासगी आणि सरकारी शाळा येत्या एकोणीस मे रोजी उघडणार असल्याचं जम्मूच्या शालेय शिक्षण संचालनालयानं जाहीर केलं आहे. डोडा, किश्तवार, रियासी आणि रामबनमधल्या शाळा तेरा मे पासून सुरू झाल्या होत्या. तर सीमावर्ती जम्मू, सांबा, कठुआ, राजौरी, पूंछ आणि उधमपूरमधल्या अनेक शाळा कालपासून सुरू झाल्या आहेत. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धेत झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणानं शंभरपैकी ब्याऐंशी पूर्णांक सोळा गुण मिळवून पहिला क्रमांक पटकावला आहे. महावितरणनं दुसरा, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं तिसरा, महाराष्ट्र ऊर्जा अभिकरणानं चौथा आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एमआयडीसीनं पाचवा क्रमांक मिळवला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात आज घोषणा केली. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयी सुविधा, स्वच्छता, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, गुंतवणुकीस चालना, तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी दहा मुद्द्यांवर सर्व शासकीय कार्यालयांमध्ये स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत शासनाच्या सर्व पंच्याण्णव महामंडळांनी सहभाग घेतला. महसुली विभागनिहाय सर्वोत्तम तालुका कार्यालयांचा निकाल आज सायंकाळी जाहीर होणार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचा सन्मान आणि शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी भाजपातर्फे देशभरात तिरंगा यात्रा सुरू आहे. तेवीस मे पर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. नागपूरमध्ये कामठी इथं आज राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत तिरंगा यात्रा काढण्यात आली. यात्रेच्या सुरुवातीला बावनकुळे यांनी मुख्य चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. देशातली एकशे चाळीस कोटी आणि महाराष्ट्रातली चौदा कोटी जनता ही भारतीय सैन्याच्या पाठीशी आहे, असं ते यावेळी म्हणाले.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाले आहेत. सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी तिरंगा रॅलीमध्ये आहे. महाराष्ट्रात दीड हजारच्या वर तिरंगा रॅलीचं आयोजन झालं आहे आणि काल मुंबईमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तिरंगा रॅली केली, यात्रा केली. सोबतच सिंदूर यात्राही आमच्या महिला बहिणी या महाराष्ट्रात काढतात आहे.
सोलापूर शहरात देखील आज सकाळी तिरंगा रॅली काढण्यात आली. पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते अशोक चौकातल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथंही भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. उदगीर शहरातल्या छत्रपती शाहू महाराज चौकापासून सुरू झालेल्या या यात्रेचा समारोप शहीद कॅप्टन कृष्णकांत चौकात झाली.
जळगाव जिल्ह्यातही तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
हा संपूर्ण काळ देशाच्या शीर्षस्थ नेतृत्वासह सामान्य नागरिकांच्या कसोटीचा काळ होता. संयम, धैर्य आणि दुर्दम्य इच्छाशक्ती यात नेतृत्व नक्कीच यशस्वी झाले. मात्र नागरिकांना याबाबत सजग करण्याची व परिस्थितीचे गांभीर्य समजण्याची पात्रता निर्माण व्हायला पाहिजे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत ही जगातली जलद गतीनं वाढणारी मोठी अर्थव्यवस्था असून चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहण्याचा अंदाज संयुक्त राष्ट्रांच्या ताज्या अहवालात वर्तवला आहे. संयुक्त राष्ट्राच्या जागतिक आर्थिक स्थिती आणि शक्यता याविषयी तयार करण्यात आलेल्या मध्यवर्ती अहवालामध्ये हे निरीक्षण नोंदवण्यात आलं आहे. जागतिक अर्थव्यवस्था सध्या अस्थिर परिस्थितीचा सामना करत आहे, त्यामुळे यामध्ये काहीसा फरक होऊ शकतो असंही त्यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. यामध्ये अपेक्षित असलेली वाढ ही खासगी खरेदीदारी आणि सार्वजनिक गुंतवणुकीद्वारे होण्याची शक्यता आहे, असं संयुक्त राष्ट्रांच्या वरिष्ठ अर्थतज्ज्ञ इन्गो पिटरेल यांनी सांगितलं. भारताचा विकास दर पुढील वर्षी थोडा वाढून सहा पूर्णांक चार दशांश टक्क्यांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. लंडनमधल्या तुरुंगात असलेला हिरे व्यापारी नीरव मोदी याचा जामीन अर्ज लंडन उच्च न्यायालयाने फेटाळला आहे. भारतातल्या पंजाब नॅशनल बँकेतल्या तेरा हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्यात सामील असलेल्या नीरव मोदी याने त्याच्या प्रत्यर्पणावर निर्णय होईपर्यंत जामीन मिळवण्यासाठी लंडन उच्च न्यायालयात काल अर्ज दाखल केला होता. भारतातर्फे काम पाहत असलेल्या वकिलांनी आणि त्यांना सहाय्य करत असलेल्या सीबीआयच्या पथकाने त्यावर जोरदार हरकत घेतली आणि अखेरीस न्यायालयाने तो जामीन अर्ज फेटाळला आहे. देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत मागील वर्षाच्या तुलनेत बारा पूर्णांक सात दशांश टक्क्यांची वाढ झाल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं सांगितलं आहे. यावर्षी एप्रिल महिन्यात त्र्याहत्तर अब्ज ऐंशी कोटी डॉलर्सची निर्यात करण्यात आली. मागील वर्षी याच काळात पासष्ट अब्ज अठ्ठेचाळीस कोटी डॉलर्स इतकी निर्यात झाली होती. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं संकलित केलेल्या आकडेवारीनुसार देशाच्या वस्तू निर्यातीत या महिन्यात नऊ पूर्णांक तीन शतांश टक्क्यांनी वाढ होऊन ती अडतीस अब्ज एकोणपन्नास कोटी डॉलर्स झाली आहे. एप्रिलमध्ये देशाची एकूण वस्तू आणि सेवांची आयात ब्याऐंशी अब्ज पंचेचाळीस कोटी असून मागील वर्षीच्या तुलनेत ती पंधरा पूर्णांक बहात्तर शतांश टक्क्यांनी वाढली आहे.
जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम आणि पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलांच्या दोन संयुक्त मोहिमांमध्ये सहा दहशतवादी ठार झाले. भारतीय लष्कर, केंद्रीय राखीव पोलीस दल आणि श्रीनगर पोलिसांनी इथे घेतलेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेत ही माहिती देण्यात आली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला दिलेल्या आर्थिक मदतीवर पुनर्विचार करावा असं संरक्षण मंत्र्यांचं आवाहन. पाकिस्तानने दहशतवादी गटांना आर्थिक सहकार्य केल्याची पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांची कबुली. चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहण्याचा संयुक्त राष्ट्रांच्या अहवालातील अंदाज. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील आरोपी नीरव मोदी याचा जामीन अर्ज लंडन उच्च न्यायालयाने फेटाळला. आणि देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत यंदा बारा टक्क्यांची वाढ झाल्याची वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाची माहिती. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.